बऱ्याचदा घरामध्ये भाजीला काही नसतं, कडधान्य करायचं तर ते भिजवलेलं नसतं. मग अशा वेळी कडधान्य करू शकतो कसे? आमच्या घरातल्या दोन साध्या सोप्या कडधान्यांच्या आमट्यांची रेसिपी शेअर करणार आहे. एकदम सोपी आहे बरं का, तुम्हाला कांदा बिंदा चिरायचं काही टेन्शन नाही, कुठलं वाटण बिटण मोठं असं करत बसायचं नाही, झटपट होतात आणि चवीला पण खूप भारी लागतात. हो, आमच्या घरात सर्रास होणाऱ्या रेसिपीज आहेत, बघायच्यात तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप मनापासून स्वागत. दिवाळी झाल्यानंतर आपण एकदम साध्या सोप्या रेसिपीज बघायला लागलेलो आहोत, ज्यामध्ये मी आम्ही आमच्या घरी जे काही भाज्या करतो त्या शेअर करते तुमच्यासोबत. आज मी कडधान्यांच्या दोन आमटीचे प्रकार करणार आहे. एक मसुराची आमटी, दुसरी चवळीची आमटी. एकदम सोप्या आहेत बरं का, कांदा टोमॅटो असं नसलं तरी चालतं, असलं तरी चालतं. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा करूया आमच्या घरी केली जाणारी साधी सोपी मसूरची आमटी. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. तर त्यासाठी आपण घेतला एक वाटी मसूर, दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले. फोडणीसाठी लागेल अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, भरपूर असा कढीपत्ता, दहा पंधरा ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या, पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला, चवीपुरतं मीठ आणि दोन ते तीन चमचे दाण्याचा कूट आणि शेवटी सजावटीसाठी कोथिंबीर. साहित्य बघितलं. पहिल्यांदा मसूर करतोय, तर मसूर मी कुकरमध्ये लावून घेणार आहे. भिजवला नाही तरी चालतो, आम्ही नेहमी असाच करतो न भिजवता. तर मसूर मी कुकरच्या डब्यात घेतला किंवा तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये शिजवताय, कुकरमध्ये घ्या. याला स्वच्छ धुया. लक्षात घ्या, मसूरला ना थोडा मातकट वास असतो आणि याच्यावर ना असं काहीतरी एक पॉलिश असतं. तीन चार वेळा स्वच्छ चांगला चोळून धुवायचा, म्हणजे त्याचा वास निघून जातो. तर मसूर स्वच्छ धुतला, यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो असा चिरून मसूरमध्येच घालायचा, बघा चव खूप भारी येते. यामध्ये पाणी घालायचं. आता आपण डाळ वगैरे डाळ भात कसं लावतो तसंच हा डबा कुकरमध्ये ठेवायचा, याचं झाकण लावायचं आणि याच्या तीन शिट्ट्या करायच्या. मसूर जरी नाही भिजवला तरी तीन शिट्ट्यामध्ये छान शिजतो. फक्त पहिली शिट्टी मोठ्या आचेवर, नंतर बारीक गॅस करून दोन शिट्ट्या करायच्या. बघा मसूर किती छान शिजेल. शिजवून घेऊया. आणि हे बघा तीन शिट्ट्यात मसूर किती मऊ शिजलाय, तुम्हाला दाखवते. हे बघा छान झालाय ना, एकदम मऊ शिजलाय. आता याला ना खूप घोटायचं नाही, टोमॅटो फक्त आपल्याला याच्यात छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम असं डाळ कशी घोटतो वरणाला तसं करायचं नाही, मसूर थोडासा दिसायला पाहिजे. आमच्या घरी माहिती का जवळपास अर्धा ते पाऊण किलो मसूर महिन्याला लागतो, कारण आमच्याकडे मसूर आठवड्यातनं दोन वेळा तरी केला जातो आणि असा आम्ही वाटी वाटी भरून खातो माहिती आहे का. जरी पोळी भाकरी असेल तरीसुद्धा शेवटी मी मसूर मी आम्ही दोघं पण मसूर असा भातावर खातो, नुसताही वाटीने खायला खूप छान लागतो. तर मसूर घोटून घेतला, फोडणी करून.
तर मसूरसाठी पातेलं तापत ठेवलंय, त्यामध्ये घ्यायचे दोन ते तीन चमचे तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. रोजच्या वापराला खूप चांगलं सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये. पारंपरिक लाकडी घाण्याची तेलं एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. तेल गरम झालं, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी अशी मस्त तडतडू द्या. मोहरी तडतडली, जिरं घालूया, हिंग, कढीपत्ता, ठेचलेला लसूण आणि लसूण परतूया. लसूण मस्त असा खरपूस परतायचा मंद आचेवर. लसूण परतला, आता थोडी कोथिंबीर घालू, मसाले घालूया. गॅस कमी करू आणि मसाले घालायचे म्हणजे ते जळत नाहीत. हळद, मिरची पावडर, मसाला. कांदा लसूण मसाला घालतीये, तुमच्याकडे नसेल तर थोडी धणेपूड आणि थोडासा गरम मसाला घातला तरी चालेल. आता थोडंसं पाणी घालते मी, जेणेकरून फोडणी जळणार नाही. आणि याला परतूया. तर मस्त फोडणी परतली, मसाले परतले, मसूर घालूया. आहे ना एकदम सोपा. काही नसेल ना घरात, आमच्याकडे पिठलं भाकरी तर करतोच आम्ही, पण मसूरही करतो. लागेल तसं पाणी घालायचं. तुम्हाला जर मसूर लपथप पाहिजे तर कमी पाणी घाला, असा पातळ पाहिजे भाकरीवर चुरून खायला तर भरपूर पाणी घाला. हे बघा, मी इतकं इतका पातळ ठेवलाय, हा उकळून अजून घट्ट होणार आहे. आता यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ. याला मिक्स करूया आणि पाच ते सहा मिनिटं उकळून घेऊ. आणि आपण मसूर पाच सहा मिनिटं मस्त उकळलाय. यामध्ये घालूया दाण्याचा कूट, जो पूर्णपणे ऐच्छिक आहे बरं का. आमच्याकडे दाण्याच्या कुटाशिवाय बऱ्याच भाज्या होत नाहीत. दोन चमचे कूट घालायचा, जाड जाड घाला बरं का, आणि सगळ्यात शेवटी घाला म्हणजे तो गिळगिळीत लागत नाही. त्याचबरोबर थोडी कोथिंबीर जी असेल तर गेलीच पाहिजे भाजीमध्ये. याला मिक्स करूया आणि अगदी मिनिटभर याला उकळून घेऊ. तर एक मिनिट याला उकळलं, गॅस बंद करू आणि हे घ्या, आपली मस्त अशी मसूर न भिजवता झटपट अशी मसुराची आमटी तयार झाली. आता आपला दुसरा पदार्थ आहे चवळीची आमटी. तिथं सुद्धा आपल्याला चवळी भिजवण्याची गरज नाही, पण खूप खमंग आमटी तयार होते. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. तर त्यासाठी इथं मी जवळपास दीड वाटी चवळी घेतली आहे, मोठी चवळी घेतलेली आहे. वाटण करायचं आहे, त्यासाठी दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय, दहा बारा लसणीच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, सोबतच लागेल अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, दाण्याचा कूट दोन चमचे आणि कांदा लसूण मसाला दोन चमचे.
चवळीचं साहित्य बघितलं, आता करूया कृती. <laughs> त्यासाठी चवळी आधी भाजून घ्यायची. तर मोठी चवळी घेतली आहे बरं का मी. ही चवळी छान पटकन शिजते. चवळी घेतली, मंद आचेवर हलके डाग येईपर्यंत भाजायची. खूप डार्क करू नका, नाहीतर मग आमटीला खूप डार्क रंग येतो आणि थोडा करपटपणा जाणवतो. तर कढई आता व्यवस्थित तापली, गॅस कमी करू आणि चवळी मंद आचेवर भाजून घेऊ. तर हे बघा, चवळी अशी हलकी हलकी तडकायला लागली आहे. चवळीवर हलके हलके डाग आले. साधारण एक तीन चार मिनिट लागले वाटीभर चवळीसाठी. गॅस मी बंद केलाय. चवळी डब्यात काढूया. कुकरच्या डब्यामध्ये चवळी काढली. चवळी गार करू आणि मग कुकरला लावू. तर चवळी पूर्ण गार झाल्यावर मी स्वच्छ धुतली आहे. यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी किती घालायचं, तूर डाळ वगैरे शिजताना घालतो तेवढंच. यामध्ये मीठ मी घालत नाही, तुम्ही मीठ घालून शिजवली तरी चालेल. एवढं पाणी वर येईल इतकं पाणी घातलं. आता अगदी मगाशी कसं मसूर आपण कुकरमध्ये शिजवून घेतला तसंच हा डबा ठेवायचा. कुकरचं झाकण लावूया आणि याच्या तीन शिट्ट्या करू. एक शिट्टी मोठ्या आचेवर, दोन शिट्ट्या कमी आचेवर. चवळीचा कुकर झालाय, आता त्याची फोडणी करायची. एक छोटंसं वाटण करतेय, जे आमच्या घरचं नेहमीचं आहे, आमच्या फ्रीजमध्ये असंच असतं ते नेहमी. तर थोडंसं खोबरं घेतलं, त्यामध्ये लसूण घालायचा, असेल तर कोथिंबीर, नसेल तर फक्त लसूण खोबरं. पाणी घालायचं नाही, मिक्सरला जाडसर वाटायचं किंवा खलबत्त्यात कुटून घ्यायचं. आणि हे घ्या, वाटण तयार. दुसरीकडे चवळीचा कुकर झाला, हे बघा, चवळी भाजली होती, भिजवली नाही, छान शिजलेली आहे, मस्त शिजली आहे. आता फक्त आपण काय करूया, चवळीला थोडंसं असं मॅश करून घ्यायचं आहे. थोडी थोडी चवळी मॅश करायची, म्हणजे आमटीला छान एकसंधपणा येतो, म्हणजे आमटी चांगली मिळून येते. हां, इथं मी रस्सा करणार आहे. तुम्हाला जर याची लपथप करायची असेल, सुकी करायची असेल तरी चालेल. पाणी काढायचं, सुकी भाजी करायची, थोडंसं पाणी शिजताना घालायचं आणि आटेपर्यंत शिजवायचं. तर चवळी थोडी मॅश करून घेतली, फोडणी करू. आता चवळीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल तापवलं. तेल तापलं की घालूया मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं, हिंग. गॅस कमी करू आणि तयार केलेलं वाटण घालू. वाटण घातलं की गॅस कमी ठेवायचा आणि ते छान परतून घ्यायचं. गॅस कमी करून दोन मिनटं परता, म्हणजे हे परतलं जातं, पण गॅस मोठा करू नका, जास्त वेळ परतू नका, कारण वाटणामध्ये काहीच ओलावा नाही आहे ना, त्यामुळे ते लगेच करपेल. वाटण परतलं, थोडासा कढीपत्ता घालतीये, नसला तरी चालतो. हळद घालूया, पावडर मसाले घालू, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला घाला, थोडी धणेपूड घाला सोबतीला. याला मिक्स करूया. थोडंसं पाणी घालूया, म्हणजे मसाले जळणार नाही. दोन मिनटं परतूया. मसाले मस्त परतले, यामध्ये घालूया शिजवलेली चवळी. मिक्स करायचंय.
तुम्हाला लपथप पाहिजे तर अशीच ठेवू शकता आणि शिजवून घेऊ शकता. गरज लागेल तसं पाणी वाढवायचं. तर हे बघा, याला मी थोडंसं असं भाकरीसोबत खाता येईल असंच ठेवलंय. यापेक्षा थोडं पाणी वाढवलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं. चवळी शिजताना मीठ घातलं असेल तर आत्ता घालताना बेताने घाला. याला मिक्स करायचं आणि मंद आचेवर पाच सात मिनटं उकळून द्यायचं. तर चवळी पाच सात मिनिटं मस्त उकळलेली आहे. सगळ्यात शेवटी विसरायचं नाही, आमच्याकडे घातला जातो दाण्याचा कूट दोन चमचे, जो भाजीला छान चव पण देतो, शिवाय भाजी थोडीशी मिळून येते आणि तो तिखटपणा असतो ना थोडासा बॅलन्स होतो. दाण्याचा कूट घालून दोन मिनिटं उकळूया. दाण्याचा कूट घालून दोन मिनिटं उकळलं, मगाशीप्रमाणेच शेवटी कूट घालायचं म्हणजे भाजी गिळगिळीत लागत नाही. यावर घालूया चिरलेली कोथिंबीर. गॅस करूया बंद आणि आपली ही मस्त चमचमीत अशी म चवळी भिजवण्याची गरज नाही, हा चवळीचा रस्सा तयार झाला. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खूप भारी लागतो. तर अशा प्रकारे आज आपण इथं कडधान्यांचा वापर करून ती कडधान्य न भिजवता झटपट होणारे आमट्यांचे दोन प्रकार बघितले, जे आमच्या घरी बऱ्याचदा केले जातात. त्याच रेसिपीज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, जिथं तुम्हाला कांदा वापरायचा नाहीये, टोमॅटो तर चवळीला घातला घातला नाही तरी चालतो, मसुराला सुद्धा तुम्हाला टोमॅटो न वापरता सुद्धा करता येईल. तर काही घाईच्या वेळी करायचं असेल तर या दोन रेसिपीज तुम्हाला नक्की करता येतील. नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.